S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सोने जिन्नस तारण कर्जासह रोजकिर्दीतील रोख शिल्लकेचा गैरव्यवहार अशा चौदा प्रकारे तीन कोटी अठ्ठावन्न लाख चौदा हजार तीनशे त्र्याण्णव रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा ठपका ठेवत कोवाड येथील अभय ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या तत्कालीन माजी अध्यक्ष, संचालक मंडळासह व्यवस्थापकावर सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच जणांना पोलिसांनी ताब्यातही घेतले आहे. गुलाबराव कोले कोवाड, सुबराव कोले कोले, शिवाजी माने राजगोळी खुर्द, परशुराम कांबळे मांडेदुर्ग, दत्तात्रय नाईक होसूर, नागोजी पाटील कोवाड, दत्तात्रय पाटील निट्टूर, शिवाजी पाटील नागरदळे, लक्ष्मी कोले कोवाड, सीता पाटील जकनहट्टी, तानाजी पाटील मांडेदुर्ग, अशोक पाटील किटवाड, यशवंत वडर दुंडगे, मारुती गोंधळी मांडेदुर्ग, अर्जुन वांद्रे कोवाड, महादेव नरेवाडकर किटवाड, धोंडीबा दळवी कळसगादे, भागोजी कागनकर तावरेवाडी, विठोबा कोकितकर दुंडगे, दादोबा सुतार हुंदळेवाडी, जयश्री वडर भडगाव, रेणुका हदगल नागरदळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस अखेरच्या लेखापरीक्षणात रोजकिर्दीवरील रोख शिल्लकेचा गैरवापर आठ लाख बत्तीस हजार चारशे दहा रुपये, सोने तारण कर्जावरील गैरव्यवहार चौदा लाख ऐंशी हजार एकशे त्रेसष्ट, स्थावर तारण कर्ज खाते संस्था सभासद राजेंद्र पाटील निट्टूर कर्ज उचल सोळा लाख पाच हजार, कॅश क्रेडिट कर्जे अनियमित विनातारण पोट नियमबाह्य उचल दिलेली रक्कम अठ्ठावन्न लाख छप्पन हजार नऊशे साठ, नियमबाह्य गुंतवणूक बावीस लाख बावीस हजार एकशे एक्केचाळीस, स्थावर तारण कर्जावरील चुकीची व्याज आकारणी सव्वीस लाख त्रेसष्ट हजार एकशे अडुसष्ट, कॅश क्रेडिट कर्जावरील चुकीची व्याज आकारणी एक कोटी सहा लाख अठ्ठावन्न हजार सहाशे चौदा, कर्जदार रुजवात अमान्य अठ्ठावन्न हजार तीनशे नव्याण्णव, रोख रक्कम नामे मात्र शाखा किर्दीस नसलेली रक्कम सहा लाख, रोजकिर्दीवरील रोख शिल्लकेचा गैरवापर करून अपहार एकावन्न हजार नऊशे, तारण सोने जिन्नस विक्रीतील शिल्लक एक लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणचाळीस, वाहन तारण कर्ज चार लाख छत्तीस हजार पंच्याऐंशी, रोजकिर्दीवरील रोख शिल्लकेचा गैरवापर करून अपहार बारा हजार सहाशे साठ, शाखा सल्लागार मंडळ व नातेवाईक यांच्याकडील येणे कर्ज एक्क्याण्णव लाख छप्पन हजार नऊशे चोपन्न असे एकूण तीन कोटी अठ्ठावन्न लाख चौदा हजार तीनशे त्र्याण्णव रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची फिर्याद लेखापरीक्षक ज्ञानोबा कराड यांनी चंदगड पोलिसात केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अली मुल्ला अधिक तपास करत असून माजी अध्यक्ष, संचालक व व्यवस्थापक अशा पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.